तर मित्रांनो, आता आपण गाडी घेतलेली आहे तिथं भाड्याने. हे बघा, ॲक्टिवा आहे. तर इथं पाचशे रुपये देऊन गाडी भेटते आणि दोनशे रुपये पेट्रोल त्यांनी टाकून दिलेत, फुल टाकी करून दिलेत. तर आपण आता एक पाच सहा पॉईंट आहे, इथून जरा दूर आहे ते. तर इथून एक वीस किलोमीटर आहे. द्वारका बेट आहे, नागेश्वर ज्योतिर्लिंगापैकी अजून एक नागेश्वर तिथे एक आहे, तिथे एक जायचं आपल्याला. आणि बाकी द्वारका बेटच्या जवळ अजून रुक्मिणी मंदिर, गोपी तलाव आणि भटकेश्वर असं दोन चार मंदिर आहेत अजून तिथले. ते मंदिर आपल्याला कव्हर करायचे सगळे, म्हणून आपण गाडी घेतलं आहे. बाकी तुम्हाला इथं टमटम पण मिळतात, तीन चाकी रिक्षा पण मिळतात, त्याच्यानं पण जाऊ शकता. आणि आणि तुम्हाला गाडी पाहिजे असेल तर तुम्हाला द्वारकाधीश मंदिराच्या परिसरामध्येच तुम्हाला तिथे भेटून जाईल. तर चला तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आपण भारताच्या म्हणजे पश्चिम भागात, म्हणजे आपला भारत नकाशाच्या भागातून कोपऱ्यात आलो मी, पूर्ण भारताच्या कोपऱ्यात आलो, जिथं इकडून पुढे पूर्ण समुद्र आहे, बघील तिकडे त्या टोकात आलो आपण, पश्चिम भाग. तर इथून द्वारका बेट हा जो भारताच्या नकाशाच्या भागातून झूम करून दाखवलो मी तुम्हाला, त्या बेटावर आपण जाणार आहोत. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, आपण इकडून द्वारकावर द्वारका मंदिर आहे इथून द्वारकाधीश मंदिर, तिथून आपण इकडे येतो आणि इकडं आपल्याला नागेश्वर आणि नागेश्वरला जायचं आणि इकडूनच आपण याला जाणार आहोत द्वारका बेटला. आणि इकडून बघा, तर हा चौक आहे, पोलीस चौकी आहे, द्वारका पोलीस चौकी म्हणून. हे बघा, एक क्रांतीवीर महाराजांचा पुतळा आहे. काय महाराजांचं आपलं नाव असताही नाही.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जात आहोत द्वारका येथीलच रुक्मिणी देवी यांच्या देवळाकडे. हे देऊळ पंचवीसशे वर्षे जुने असल्याचे सांगितले जाते. हे देऊळ रुक्मिणी देवी म्हणजे श्रीकृष्ण यांची प्रिय पत्नी रुक्मिणी यांना व द्वापरयुगातील श्रीदेवी लक्ष्मीचा अवतार यांना समर्पित आहे. मंदिराची बांधणी हे नगारा शैलीमध्ये आहे. रुक्मिणी देवी प्रतिमा असलेल्या गर्भगृहास बाहेरील बाजूस देवदेवतांच्या सुंदर असे शिल्पे कोरलेले आहे. देवळाच्या पायथ्याशी कोरीव गजथरा म्हणजेच हत्ती कोरलेले आहे. ह्या देवळा ह्या देवळामध्ये भक्तांना जलदान आणि जलार्पण करण्याची प्रथा आहे आणि येथे प्रसाद म्हणून भक्तांना पाणी दिले जाते.
मित्रांनो, येथे या मंदिरात एक आख्यायिका आहे. हे मंदिर द्वारिका येथून इतके दूर का आहे आणि का बांधले? आख्यायिका अशी आहे की श्रीकृष्णांनी रुक्मिणी देवी यांनी महर्षी दुर्वासा यांना जेवणाचे आमंत्रण द्यायला गेले होते. दुर्वासा ऋषी यांनी आमंत्रण तर स्वीकारलेच, पण त्यांना द्वारिकेला येण्यासाठी रथ हवे होते. त्यांनी श्रीकृष्णांच्याकडे एकच रथ असल्याकारणाने तेच रथ दुर्वासा ऋषी यांना देण्याचे ठरवले. त्या रथाला घोडे म्हणून श्रीकृष्ण आणि आई रुक्मिणी देवी यांनी घोड्याचे रूप धारण केले आणि रथ हाकण्यास सुरुवात केली. काही पुढे आल्यानंतर रुक्मिणी देवी यांना तहान लागली. श्रीकृष्ण यांनी येथेच आपल्या पायाच्या अंगठ्याच्या सहाय्याने गंगेचे पाणी उत्पन्न केले. त्या पाण्याने रुक्मिणी देवी यांची तहान भागली. पण रुक्मिणी देवी यांनी महर्षी दुर्वासा यांना पाणी हवे का हे विचारायचे विसरले. तेव्हा क्रोधित झालेले महर्षी यांनी रुक्मिणी देवी यांना श्राप दिले की तुम्ही बारा वर्ष द्वारिकेपासून दूर राहा, असे श्राप दिले. म्हणून हे मंदिर द्वारिकापासून दोन ते तीन किलोमीटर दूर आहे. काही काळानंतर रुक्मिणी देवी यांनी घनघोर तपस्या करून श्री विष्णुदेव आणि नारायणदेव यांना प्रसन्न करून हे श्रापातून मुक्त करून घेतले आणि त्यांनी द्वारिका येथे श्रीकृष्णासमवेत राहायला आले. तर मित्रांनो, आता समोर समोर जो तुम्ही शिवलिंग बघत आहात, हे शिवलिंग म्हणजे आजच्या पाच हजार वर्षापूर्वी येथे स्वयंभू प्रकट झाले आहेत. त्या त्यालाच आज भडकेश्वर मंदिर असे मानले जाते. येथे दर महाशिवरात्रीला भली मोठी प्रचंड यात्रा भरली जाते.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रुक्मिणी माता मंदिर देवीचं दर्शन घेऊन. तर भडकेश्वर महादेव मंदिर आहे, जो बीच समुद्रकिनारी आहे पूर्ण. तर हे तुम्ही बघू शकता, मागं समुद्र आहे पूर्ण मोठा, अरबी समुद्र, अरबी समुद्राच्या लागूनच आहे. त्याच्या पुढे लाईट हाऊस पण आहे. भडकेश्वर महादेव मंदिराचं तुम्ही दर्शन घेऊन तुम्ही इथं बोटिंग आनंद घेऊ शकता, स्वाद घेऊ शकता. हे बघा, बोटिंगचं सुद्धा आहे इथं. मागं महादेव मंदिर आहे. महादेव मंदिर म्हणजे एक शिवलिंग आहे, त्याच्या खाली मंदिर आहे, वर शिवलिंगाचं कळस, कळसमध्ये शिवलिंग आहे.
जात होतो नागेश्वर ज्योतिर्लिंगाकडे, तर जातात आपल्याला एक मध्ययुगातलं नव्वदच्या दशकातलं एक मंदिर दिसलं आपल्याला. हे बघा मंदिर मागं, जे आता गुजरातच्या गुजरात राज्याच्या पुरातत्व विभागाकडे आहे. तर मंदिर पूर्ण पडकळी चाललेलंच आहे. कोण आतमध्ये काय नाही, मंदिराच्या अवशेषात फक्त एक मूर्ती आहे, ती पण पडक्या अवस्थेत. मंदिराचे खांब एक सहा खांब आठ खांब आहेत उभे आणि त्याच्यावर तिरक्या प्रकारचे खांबा लावून हे मन मंडप बांधलेला आहे. तर तुम्हाला दाखवते बघा.